हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मंगळवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. काल थोडा वेळ भेटला नाही त्यामुळे काल व्हिडिओ एडिट नाही केला, पण हा मंगळवारचा व्हिडिओ आहे. तर उठलेले 6-6:30 वाजता बरोबर, आज थोडं लवकर उठलेले आणि मग इथं पाणी सगळ्यात पहिलं आधी गरम करून घेते. पाणी वगैरे गरम करून घेतलं आधी आणि मग त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन आता लगेच इथं पीठ चाळून घेते आधी. तर पीठ सगळ्यात आधी मी चाळून घेते म्हणजे आंघोळीच्या आधीच, कारण मग पीठ चाळलं की मग नंतर मला शिंका वगैरे येतात, त्यामुळे धुळीची ॲलर्जी आहे थोडीशी. त्यामुळे शक्यतो एकदम पीठ आणलं की गव्हाचं पीठ एकदमच चाळून ठेवते मी. ज्वारीचं जसं लागेल तसं चाळायचं, त्याला काही एवढं जास्त लागतच नाही, तसं पण आम्हाला 2च भाकरी लागतात त्यामुळं. तर आता इथं डब्यातच चाळून घेते, कारण पीठ काही जास्त नव्हतं, 5 किलोच होतं आणि हा डब्बा जो आहे तर तो पूर्ण 8-9 किलो बसतं त्याच्यात, मोठा डबा आहे. तर त्यामुळे आता डब्यातच इथं चाळून घेतलं सगळं पीठ. तर हे सेंधव मीठ खूप दिवसांनी भेटलं होतं यांना, तर ते आणलं होतं त्यांनी, पण 1-2 दिवस झालं मला म्हणजे डब्यात काढायचंच झालं नव्हतं या बरणीत. तर हे आता काढून ठेवते. तर परीसाठी वीसाठी शक्यतो जास्त करून वापरते हे मी, कारण थोडंसं महाग आहे त्यामुळे रेग्युलर यूजला तर होणार नाही पॉसिबल, म्हणून मग आता हे रेग्युलरचं पण मीठ संपलं होतं तर ते पण आता काढून ठेवलं आणि मग पीठ वगैरे थोडंसं चिंबून ठेवलं. त्यानंतर लगेच भाजीची तयारी, भाजी आधीच निवडून ठेवली होती, स्वच्छ धुवून घेतली थोडीशी आणि आता फक्त फोडणी देते. तर याला काही ठिकाणी वाल बोलतात, काही ठिकाणी म्हणजे वेगवेगळे असं घेवडा वगैरे खूप असं वेगवेगळे नाव आहे, पण याला आमच्या इकडे तर असं पांढरा वाल म्हणतात याला. तर आता इथं याला फक्त लसणाची फोडणी देणार आहे. तर आमच्या इकडे बऱ्याच म्हणजे असे वेगवेगळे प्रत्येक भागात भाजी करण्याची पद्धत जी आहे तर ती वेगवेगळी असते. जरी जशी मी घरी म्हणजे बघितलं माझ्या तसंच मी शक्यतो बनवत असते. तर आता याच्यात थोडासा कढीपत्ता टाकला आहे कारण होता म्हणून, नाहीतर शक्यतो मी जास्त कढीपत्ता यूज करत नाही, आपण केला पाहिजे. त्यानंतर जिरं मोहरीची फोडणी देऊन लगेच लसूण टाकून दिलं आहे आणि आता त्याच तेलामध्ये हे जी भाजी निवडलेली आहे तर ती एक 2-3 मिनटं चांगली फ्राय करून घ्यायची, मगच ह्याच्यात दुसरं काहीतरी टाकायचं. म्हणजे तेलात फ्राय केली की भाजी थोडीशी छान टेस्टी होते. तर आता थोडंसं झालं एक 2-4 मिनटं, आता ह्याच्यात थोडंसं तिखट ॲड केलं आहे. तर तिखट आम्ही जास्त काही खात नाही त्यामुळे थोडंसंच टाकते मी. आणि आता थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हे त्याचे जे बिया होत्या जे पावटेमधले ते थोडे जास्त जून होते त्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकले मी, नाहीतर मग फक्त कधी कधी वाफेवर शिजवते मी.
त्यानंतर मग काय झालं, चहा वगैरे यांना दिला, पीठ वगैरे पण मळलं होतं परत लगेच आणि परत चपाती लाटायला घेतल्या. आणि थोडंसं मोबाईलमध्ये जे होतं तर स्पेसच राहिला नव्हता आता, त्यामुळं पुढचा व्हिडिओ जो होता तो कंटिन्यू झालाच नाही, कारण व्हिडिओ एडिट करायचे बरेचसेच पेंडिंग आहेत, त्यामुळं मग आता जागाच नाही मोबाईलमध्ये राहिली, त्यामुळं पुढचा व्हिडिओ मग बनवलाच नाही मी. पण त्यानंतर रेग्युलर जे मॉर्निंगचं रुटीन असतंच, मी ते बऱ्याच वेळ तुम्हाला शेअर केलं आहे, तेच होतं. स्कूलमध्ये वगैरे विहीला सोडून वगैरे आले, घरची सगळे कामं आवरली, त्यानंतर 12पर्यंत तिला घेऊन आले परत. आणि मग आज थोडंसं आम्ही बाहेर पण गेलो होतो दुपारी. तर आता संध्याकाळचं तर रुटीन चालू झालं आहे. तर मी इथं उभा राहून का निवडते, इथं हरभऱ्याचे डहाळे जे आहेत तर ते निवडते मी, हरभऱ्याचे डहाळे. तर भात बनवायचा होता, मसाले भात. हरभऱ्याचा मसाला भात बनवता का तुम्ही, मला सांगा नक्की कमेंट करून. तर माझी आजी खूप छान बनवायची आणि तिच्या हातची टेस्ट तर म्हणजे अजून असं आठवतं. आम्ही जेव्हा आपण मामाच्या गावाला गेलो की हरभरे असले की नेहमी सारखा सारखा जरी हा भात खायला तरी कंटाळा यायचा नाही. तर आता तसाच सेम बनवायचा प्रयत्न तर करते मी. आधी इथं हरभरे सोलून घेतले, त्यानंतर इथं तांदूळ पण लगेच आता निवडून घेते. आणि तांदूळ तुम्ही पाहत असाल मी कधी कधी निवडून घेते, डायरेक्टच टाकते. तर घरचे तांदूळ आहे शेतातले, त्यामुळं धूत नाही वगैरे, कारण समोरच तर सगळं असतं माहिती आहे. फक्त विकत वगैरे घेतले तर थोडंसं धुवून वगैरे घेते. तर आता घरचे तांदूळ आहे त्यामुळे ते पण तांदूळ तसेच वापरणार आहे. तर मसाले भाताला जास्त काही मसाले वगैरे वापरणार नाही आहे, फक्त थोडेसे जेवढे खडे मसाले असतील तेवढेच टाकणार आहे. आणि लसणाची तेवढी फोडणी चांगली द्यायची, तर जेवढा जास्त लसूण आपण टाकून कोणतीही फोडणी तर तेवढी छान लागते भाजीची टेस्ट, भाजी म्हणा किंवा आता भात वगैरे तर त्याची. तर आता इथं सगळ्यात पहिलं जिरे थोडे टाकून घेतलेत आणि जास्त काही नाही, एकच तमालपत्र वगैरे होतं आणि थोडेसे लवंगा होत्या, मिरे वगैरे नाही टाकले कारण मुली खाणार आहेत, मग त्यांना कधी म्हणजे जर चुकून राहिलं तसंच तर ते काढता वगैरे येत नाही त्यामुळं.
आणि हरभरे पण धुतले नाही, कारण आता जस्ट सोलले होते मी आणि लगेचच त्याची भाजी करते, त्यामुळे काही असं पडले वगैरे पण नव्हते खाली. जर खाली चुकून काही निवडताना वगैरे पडले तर ते पण मी कधी कधी धुवून घेते, म्हणजे वाटाणा वगैरे असं असेल तर. आता ह्याच्यातच थोडंसं हळद टाकून लगेच आता हे भाजून घेतलं आहे मसाले भात. तर थोडंसं काय आहे, तेलातच थोडंसं जे पण आपण कशाचा भात बनवणार आहे, म्हणजे वाटाणा वगैरे किंवा दुसरं काय, आणि तांदूळ, ते थोडंसं 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आणि लगेच पाणी टाकायचं. जर जास्त वेळ तेलात भाजून घेतलं तर तरी भात असा पूर्ण सडसडीत वगैरे होतो, त्यामुळं आम्हाला तर थोडंसं असा नरमच लागतो, त्यामुळे 1-2 मिनटं भाजून लगेच पाणी टाकून देते मी. आता संध्याकाळची दिवाबत्ती चालली माझी आणि मला कधी कधी बोर होत असेल तर मग मी इथं स्टोरी वगैरे चालू असते माझी ऐकायची, तर तेच आता कानात हेडफोन होते माझ्या आणि तसंच दिवा वगैरे लावून घेतला मी. त्यानंतर बनवायचे होते आज धपाटे. तर मसाले भात तर बनवलं आहे, त्यामुळे मुलींचं तर टेन्शन नाही, कारण ते कधी खातात कधी नाही. त्यामुळे मग आता आमच्या दोघांसाठी आणि मला एक तर नैवेद्याला खूप दिवस झालं मंगळवारी किंवा शुक्रवारी असं बनवायचे होते धपाटे. तर त्यासाठी आता इथं कोथिंबीर भरपूर चिरून घेतली मी आणि पीठ जे होतं तर हे दीदीनं आणलं होतं येताना, तर त्याला भरपूर दिवस झाले चकलीचं वगैरे आणि हे धपाट्याचं पीठ पण आणलं होतं दीदीनं, पण ते बनवायचंच होत नव्हतं मला. तर आता फायनली आज मुहूर्त लागला आहे धपाटे बनवायला. तर ह्याच्यात जास्त काही नाही टाकायचं, कारण ऑलरेडी पीठ बनवतात त्यावेळी भरपूर सगळे मसाले वगैरे टाकलेले असतात. आता फक्त ह्याच्यात थोडीशी मिरची आणि लसूण ठेचून टाकला तरी चालतं. लसूण टाकला आहे मी ह्याच्यात ऑलरेडी, मीठ चवीनुसार, थोडीशी हळद आणि कोथिंबीर टाकली. बाकी काही मसाले ह्याच्यात वरून टाकायचे नाहीत, पण मिरची नाही टाकली मी, कारण मुली वगैरे खातील म्हणून, त्यामुळे मिरची नाही टाकली. फक्त कोथिंबीर, लसूण आणि हळद आणि मीठ एवढंच टाकलं आहे. त्यानंतर पीठ वगैरे मळून घेतलं आणि नेहमीप्रमाणे धपाटे बनवून घेतले. खाली जे आहे ते कॉटनचं कापड आहे, त्यानंतर पीठमध्ये वरती ठेवते आणि थोडीशी प्लॅस्टिक वगैरे कागद जो आहे तर तो वरून यूज करते, म्हणजे नीट लाटता यावं यासाठी. काही जण थापून पण बनवतात तर ते खूप जाड होतात, तर जाड धपाटे एवढे काही छान नाही लागत, त्यामुळे शक्यतो मी इथं असं पातळच बनवते आणि घरी पण आमच्या असेच सगळे बनवतात. तर बाकीच्यांसारखं घरच्यांसारखी टेस्ट तर मला नाही जमत, पण मला जसं जमल तसं बनवते मी. आणि छान झाले होते धपाटे, खूप टेस्टी झाले होते. तर 1-2 धपाटे झाले, त्यानंतर लगेच मग आधी देवीला जो होता तर तो नैवेद्य दाखवून घेतला मी. दही जे होतं ते आणलं होतं विकत आणि आधी धपाटे दहीचा नैवेद्य दाखवला आणि मग लगेच सगळ्यांना खायला वगैरे दिलं. तर मुलींनी तर काही खाल्लं नाही, त्यामुळे मग आम्ही दोघांनीच नंतर झाल्यानंतर लगेच गरम आहे तोपर्यंत जेवण वगैरे करून घेतलं. शक्यतो धपाटे जे आहेत तर ते गरमच चांगले लागतात, त्यामुळे शक्यतो केले तर गरमच खायचे. आणि धपाटेचं पीठ वगैरे कसं बनवायचं काय ह्याच्या आधी मी खूप साऱ्या Recipes वगैरे शेअर केल्या आहेत, जर तुम्हाला पाहायचे असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा आणि जमलं तर या व्हिडिओची शेवटी पण मी देईन. तर आज जेवणामध्ये तर काही जास्त हे नव्हतं, हेच फक्त धपाटे होते आणि मसाले भात तर बनवलाच होता ऑलरेडी मी. फक्त हरभरा जो होता तो सोलायला खूप वेळ गेला माझा, कारण हरभरा सोलायलाच उशीर लागतो आहे. पण मसाले भात पण छान झाला होता आणि आज धपाटे पण छान झालते. तर स्वयंपाक आज खूपच छान झाला होता, त्यामुळे जेवण पण थोडं कधी कधी असं जास्त जरा चांगलं झालं तर हेवी पण होतं, पण शक्यतो रात्रीचं जेवण कमीच जेवलं पाहिजे.
तर असं आता या व्लॉगमध्ये एवढंच. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.